नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत दही मिरची बनवतो. ही दही मिरची तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्यासाठी इथे मी काही मिरच्या कट करून घेतल्यात. या मिरच्या कमी तिखट असलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याचा रंग पोपटी कलरचा आहे किंवा बाजारात याच्यापेक्षा थोड्याशा जाडसर आणि याच रंगाच्या मिरच्या मिळतात, त्या आपण पकोडे बनवण्यासाठी वापरतो. त्या मिरच्यासुद्धा या ठिकाणी घेतल्या तरी चालतील. त्यानंतर मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या आपल्याला इतक्या आवडत नाहीत, त्यामुळे कधी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही दही चटणी नक्की ट्राय करून बघा. जिरे आणि मोहरी छान तडतडले की यामध्ये कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आणि हलका रंग बदलेपर्यंत ही मिरची तळून घ्यायची. महाराष्ट्रामधल्या लोकांना ना एक सवय आहे की जेवताना काहीतरी तोंडी लावायचं. कुठे कुठे आंब्याचं लोणचं तोंडी लावतात, त्याचबरोबर लिंबाचं लोणचं तोंडी लावतात, त्याचबरोबर आता मिरच्याचं सुद्धा लोणचं घालायला लागलेत. त्याचप्रकारे आज ही दही मिरची आपण तोंडी लावण्यासाठी बनवतोय. चला तर मग आपली हिरवी मिरची थोडीशी तळली आहे, आता यामध्ये मसाले घालूया. सर्वात आधी यामध्ये एक चमचा धने जिरे पावडर घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घालते. हिरवी मिरची तिखट असते त्यामुळे लक्षात ठेवा लाल मिरची कमी घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालून आता हे परतून घ्यायचं आहे. आता ही मिरची तुम्ही दोन प्रकारे खाऊ शकता. एक प्रकार म्हणजे आपण सर्व मसाले घातल्यानंतर ही जी सुकी मिरची बनली आहे ते असंच तुम्ही खाऊ शकता, जर तुम्हाला सुकं आवडत असेल तर. आणि जर तुम्हाला चपाती बरोबर खायची असेल किंवा भाकरी बरोबर खायची असेल तर तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता. जर तुम्हाला सुकी मिरची ठेवायची असेल तर एवढीच प्रोसेस तुम्ही करा. आता यामध्ये मी तीन ते चार मोठे चमचे दही फेटून यामध्ये घालते आणि या ठिकाणी गॅस थोडा वेळ बंद करायचा आहे आणि मिरचीमध्ये दही छान मिक्स करून घ्यायचं आहे.
दही छान मिक्स झालंय. आता गॅस ऑन करून यामध्ये थोडंसं शिजायला पाणी घालूया. इथे मी मसाल्याची एक वाटी पाणी घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मला पाणी थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे अजून एक वाटी मी पाणी इथे ॲड करते. शिजताना हे पाणी सर्व गोठलं जातं, त्यामुळे अजून एक थोडंसं पाणी वाढवते. आता हे छान मिक्स करून एखाद दोन मिनटं आपण हे मिरच्या शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान उकळी आली आहे. अशाच पद्धतीने आपण दोन मिनटं ही मिरची शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ही दही मिरची थंड व्हायला ठेवायचं आहे. आता ही दही मिरची थोडीशी पातळ वाटते, पण जसं जसं थंड होईल तसं तसं ही घट्ट होते. जर तुम्हाला जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ शिजवून घ्या. दही मिरची थंड झाल्यानंतर आता मी हे एका बाउलमध्ये काढते. तुम्ही पाहू शकता मिरची थंड झाल्यानंतर किती घट्ट झाली आहे त्या. चला तर मग अशा पद्धतीची दही मिरची तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हालाही तोंडी लावण्यासाठी ही मिरची खूप आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.